अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आपला शेख मिराज आपलं स्वागत करतोय माझ्या आजच्या अ, नव्या एका यूट्यूबच्या ब्लॉगमध्ये. तुम्ही बघू शकता, ह्या ठिकाणी आम्ही नदीला आलेलो आहोत आणि न- अ, माझ्या पाठीमागेच हे बघा, अक्षरशः नदीचं एवढं पाणी वाढलेलं आहे की फार अ, शब्दातही सांगता येत नाही. आम्ही सगळे मित्र इकडे आलेलो आहोत नदीला आणि बघू शकता तुम्ही, एवढं पाणी रात्रीपासून सुरू ना, याच्यावरून अंदाजा लावू शकता तुम्ही, शेताच्या बाहेरचं हे पाट आहे जो पाण्याचा वाहत तो. मित्रांनो, हे पाणी जे आहे ना, हे पाणी पाहून तुम्ही अंदाजा लावू शकताय की शेतकऱ्यांचं किती नुकसान झालं असेल. आणि ह्याच ठिकाणी अ, जेव्हा प्लेन क्रॅश झालं होतं त्यावेळेला अनेक संस्था, अनेक लोक त्यांच्या मदतीसाठी धावून आले, पण अ, शेतकरी राजा ज्या वेळेला अडचणीमध्ये आलेला आहे, मग त्यांच्यासाठी कोण कसं काय धावून येत नाहीये. त्यांना हेक्टरी माझ्या मते पन्नास हजार तरी त्यांना मदत मिळाली पाहिजे. आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या तोंडाशी आलेलं पीक ते आज ह्या अ, नैसर्गिक आपत्तीमुळे ते अ, गेलेलं आहे. आणि अ, इथे ह्याच ठिकाणी हे बघू शकताय सर्व आम्ही अ, पाणी करण्यासाठी आलेलो होतो. हे शेताच्या बाहेर आलेलं पाणी मित्रांनो, हे किमान सरकारने पन्नास हजार रुपये हेक्टरी अशा प्रमाणे तरी यांना मदत करणं फार गरजेचं आहे. हे पाणी हे बघा, हे शेताच्या बाहेर आलेलं पाणी मित्रांनो. हे आणखीन हे पाऊस थांबत नाहीये. हे बघा,
हे मराठाचा माणूस यायला का इकडे इकडे वांजारी.
ते मुलं आलेले आहेत, हे सगळे शेतकरी वर्गातून आलेले आहेत. आणि विषय म्हणजे हा आहे मला सांगायचं की पीक ना पीक पूर्ण वाया गेलेलं आहे. आपण अंदाजाही लावू शकत नाही खऱ्या अर्थाने, एवढं अफाट नुकसान झालेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता ही सोयाबीन आहे आणि सोयाबीनमध्ये हे जे पाणी घुसलेले ना, हे बघू शकता कसे करपून पूर्ण गेलेली आहे पाण्यामुळे आणि हे पूर्णपणे नुकसान झालेलं आहे. त्याच्यामुळे सरकारनं दखल घेणं फार गरजेचं आहे. हे बघू शकता, हे सगळं सोयाबीनचं पीक आहे ह्या शेतामध्ये आणि अक्षरशः हे स्व- पाण्यामुळे हे हाल झालेला आहे सोयाबीनचा. हे रस्त्याच्या कडेने जेवढं काही शेती शिवार आहे ना, तुम्ही बघू शकता पूर्णपणे हे पाण्याच्या खाली गेलेलं आहे. रात्री किती वाजेपासून नामदेव पाऊस चालू होता?
अकरा वाजल्यापासून आणि बंद नाही.
रात्री अकरा वाजल्यापासून पाऊस सुरू होता मित्रांनो, ते आणखीनही बंद नाहीये. आता आम्ही नदीकडे जाऊन आलोत आणि नदीचं जसं की तुम्ही पाहिलेलंच आहे किती मोठा महाभयंकर पूर आलेला आहे. आणि अ, सगळेजण प्रार्थना करा की लवकरात लवकर सगळा हा पाऊस उघडेल आणि अ, याच्यामधून शेतकरी बांधव सावरेल हीच प्रार्थना आहे. आणि अ, सरकार मायबापने सुद्धा ह्या शेतकरी बांधवासाठी पन्नास हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत जाहीर करण्यात यावी हीच त्यांच्याकडे मागणी आहे प्रत्येकांची. माझे हात आता हे सीताफळामुळे पॅक झालेले आहेत, त्याच्यामुळे मी सांगतोय की अ, अ, जर जाता जाता व्हिडिओ जर आवडला एक लाईक एक सबस्क्राईब करून जावा आणि जास्तीत जास्त व्हिडिओला हाईप करा. धन्यवाद.